आई, मला तुझा फोन दे जरा, गेमिंग करू दे मला. वाचन बिचन सारं सोडून दे, लय बोरिंग वाटते मला. आई, मला तुझा फोन दे जरा, गेमिंग करू दे मला. वाचन बिचन सारं सोडून दे, लय बोरिंग वाटते मला. युट्यूब हे बघ ना तू, हॉटस्टार नेटफ्लिक्स बघ की तू, इंस्टाग्राम आणि व्हॉट्सअप वर जरा चॅटिंग बिटिंग कर की तू. याला येड लावलंय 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 लावलंय, मोबाईल ने येड लावलंय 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 लावलंय. याला येड लावलंय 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 लावलंय, मोबाईल ने येड लावलंय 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 लावलंय.
ए आई, अगं दे ना तू मोबाईल मला. अगं अगदी थोडा वेळच गेम खेळतो, मग मी गुड बॉय होणार आहे. अगं पोटभर जेवीन, अभ्यास करीन, तुझं सगळं ऐकीन. अगं आई, दे ना ग तू मोबाईल, प्लीज प्लीज.
नाही, अजिबात नाही. एकदा मोबाईल दिला ना तुझ्या हातात, मग स्क्रीन टच केल्याशिवाय काही जेवण जात नाही बघ तुला.
आई, मग मोबाईल नको पाहू तर काय करू? जाम बोर होतोय बघ मला. तूच सांग काय करू?
खेळायला तू बाहेर जा, दंगा मस्ती कर, योगा कर, व्यायाम कर, पुस्तकांशी मैत्री कर. अरे मोबाईल पाहण्याखेरीज पुस्तकांशी मैत्री कर ना बाळा.
बर दे आई एकदाची ती पुस्तकं, वाचतो बाबा.
अरे बाळा, तू पुस्तकांसोबत मैत्री तर करून बघ, हा मित्र तुझी साथ कधीच सोडणार नाही. अरे पुस्तक वाचल्यामुळे ज्ञान तर मिळतच, शिवाय जीवनाची दिशा सापडते. बघ, पुस्तकं मनोरंजन पण करतात. आणि हो, एकटा नको वाचूस बरं, तुझ्या सगळ्या मित्रमैत्रिणींना सोबत घेऊन पुस्तकांच्या गाडीमध्ये बसून शब्दांचा, ज्ञानाचा, नवनवीन विचारांचा रंगीबेरंगी प्रवास करून ये. जा जा जा, या पुस्तकांच्या फुलराणीत बसून पुस्तकांच्या विश्वात मस्त फिरून या सगळे.
ए राजू, ए मिनी, ए इंदू, चला चला चला, आपण पुस्तकांच्या फुलराणीत बसून प्रवास करून येऊया. चला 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 चला. आलो आलो.
झुकू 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 पुस्तक गाडी, ज्ञानाच्या रेघा मनात काढी, पानांमधून या फिरूया, पुस्तकांच्या गावाला जाऊया, जाऊया, पुस्तकांच्या गावाला जाऊया.
वाचूया गोष्टी कविता, परिकथा साहसी कथा. वाचूया गोष्टी कविता, परिकथा साहसी कथा. सुंदर चित्रे पाहूया, पुस्तकांच्या गावाला जाऊया, जाऊया पुस्तकांच्या गावाला जाऊया. मैत्री करूया पानांशी, नाते जुळवू ग्रंथांशी. मैत्री करूया पानांशी, नाते जुळवू ग्रंथांशी. जीवन अवघे रमवूया, पुस्तकांच्या गावाला जाऊया, जाऊया पुस्तकांच्या गावाला जाऊया.
ए चिंटू, तू हे घे, साहस कथा वाच. मिनी मिनी, तुला प्रवास वर्णन देतो. राजू, तुला हे घे, श्यामची आई. आणि मी परिकथा वाचतो.
अय्या, परी, तू पुस्तकातून बाहेर आलीस?
होय, मी तुझ्याच कल्पना विश्वातली परी. मला आज खूप दिवसांनी अत्यानंद झालाय. आज तुम्ही मुलं चक्क पुस्तक वाचताय. आज खूप दिवसांनी तुम्हाला पुस्तक वाचनाची आठवण झाली. या वाचनातून नवनवीन कल्पना सुचतात, विचारांची दालने खुली होतात आणि मराठीतून वाचलं तर शब्दसंपदा तर वाढतेच, त्याचबरोबर भाषाही अधिक समृद्ध होते. आणि शिवाय पुस्तकं मोबाईल सारखी नुकसान न करता मनोरंजनच करतात. थोर शास्त्रज्ञ अल्बर्ट आईन्स्टाईन तुम्हा मुलांना माहिती आहेत का रे?
हो हो, म्हणजे काय?
आईन्स्टाईन महान शास्त्रज्ञ होते. त्यांच्या फोटो इलेक्ट्रिक इफेक्टच्या शोधाला 1921 मध्ये नोबेल पारितोषिक मिळालं होतं.
अगदी बरोबर. ते नेहमी जाहीरपणे सांगत, जर मुलांना बुद्धिमान बनवायचं असेल तर त्यांना परिकथा अर्थात फेरी टेल्स वाचायला द्या. मग लोक त्यांना प्रश्न विचारायचे, पण ते पुस्तकांचं वगैरे ठीक आहे, पण त्यांना तुमच्यासारखं बुद्धिमान करायचं असेल तर काय करावं बरं? मग ते सांगत, त्यांना अजून परिकथा वाचायला सांगा, म्हणजे ते अजून बुद्धिमान होतील.
अगं परी, मग आम्हाला युट्यूब, चित्रपट, गुगल, नेटफ्लिक्स, अमेझॉन वर पाहता येतीलच की या परिकथा. जादूच्या कथा आम्हाला पाहता येतात, ऑनलाईन वाचता येतात. मग आम्ही पुस्तकं कशाला वाचायची?
अरे वा, तुमच्या मुलांना प्रश्न पडतायत की. छान वाटलं. पुस्तकाची पानं उघडली की मनाची आणि कल्पना विश्वाचीही पाने उलगडतात. आता उदाहरणार्थ तुम्हाला आवडणारा अलादीन आणि जादूचा दिवा तो रुपेरी पडद्यावर जसा दाखवतात तसाच आपण पाहतो, पण पुस्तकांमधून वाचताना तुमच्या विचारांमधला राक्षस तुम्हाला दिसू लागतो. आणि तोच प्रत्येकाच्या मनातला राक्षस वेगवेगळा असतो बरं का. तुमच्या मनातला हिरो वेगळा असतो, इच्छा वेगळ्या असतात. त्यामुळे पुस्तक वाचन एका प्रकारे मुक्त संवाद आहे, जे सर्जनशील विचारांसाठी अत्यंत आवश्यक आहे. पुस्तक वाचनातून तुम्ही पुस्तकाचे पंख लावून कल्पना विश्वात उंच भरारी घेऊन येता. राजू, तू श्यामची आई वाचतोयस ना? त्यात तुला तुझी आई दिसेल. आणि मिनी, तू प्रवास वर्णन वाचतेस बरोबर? ते वाचताना तू सफर करून येशील. पुस्तकं ही काळाच्या विशाल सागरात घेऊन जाणारी जहाजच बरं का. शौर्य कथेतून आपल्याला लढण्याचे बळ मिळते, तर प्रेरणादायी कथा वाचताना आपल्याला जीवनाचा आयाम सापडतो. या सगळ्या पुस्तकांमध्ये सकारात्मक ऊर्जा देण्याचं सामर्थ्य आहे.
अगं परी, तू सांगतीयस ते आम्हाला पटतंय ग. आम्हालाही या स्क्रीन टाइमच्या विश्वातून बाहेर पडायचं आहे. पण आम्हाला मोबाईल शिवाय किंवा लॅपटॉप शिवाय करमतच नाही. जेवण जात नाही की काही सुचतच नाही.
अगं हो मिनी, खरंय बरं का तुझं. अगं हातात मोबाईल असेल ना तर आईने 10 वेळा आवाज दिला तरी मला ऐकू येत नाही. मला मोबाईल नाही दिला ना मला प्रचंड राग येतो, माझी चिडचिड होते.
चला तुम्हाला एक जादू दाखवते. तुम्हाला रॉक म्युझिक आवडतं ना? मोबाईलच्या वेडापेक्षा पुस्तकांचं वेड तुम्हाला आयुष्यात काय काय देईल ते सांगते, म्हणजे तुम्हाला ते पटेल. पुस्तकांसोबत मैत्री करा, पुस्तकांचं वाचन करा, पुस्तकांना मनाच्या कुशीत घ्या. आला मंतर कोला मंतर, पुस्तकांचे वेड तुम्हाला लागू दे गेली गेली छू.
गीत त्या पानांनी मी सांगा रे सांग कहाण्यांनी, गंध भरती अक्षरांनी, सांगा रे सांगोळींनी. हे जग असत पुस्तकाचं, मन हरत त्या पानाचं. कधी स्वप्नाची गंधवारी, कधी आठवांची शिदोरी. मला वेड लागलं पुस्तकाचं, मला वेड लागलं पुस्तकाचं. पुस्तक म्हणजे अंतरी उगम नवनव्या विचारांचा. ही भेट आहे ज्ञानाची, साथ आहे त्या अनुभवांची. माझं जगणं अर्थ लाभे, माझं आयुष्यच पुस्तकामय. मला वेड लागलं पुस्तकाचं, मला वेड लागलं पुस्तकाचं, पुस्तकाचं, पुस्तकाचं.
पुस्तकाचं.
मुलांना, तुम्हाला माहितीये का, या पुस्तक वाचनाने अनेक महापुरुषांना प्रेरणा मिळाली. स्वामी विवेकानंद, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि ज्यांच्या नावाने वाचन प्रेरणा दिन साजरा होतो असे आपले माजी राष्ट्रपती missile man doctor APJ Abdul Kalam, Swatantryaveer Savarkar, Lokmanya Tilak, Mahatma Gandhi, Mahatma Phule या सर्वांनाच राष्ट्र उन्नतीचे अद्वितीय कार्य करण्याची प्रेरणा या सर्वांना पुस्तक वाचनातूनच मिळाली. झेप घेणाऱ्या पंखांना ज्ञानाचा, विचाराचा आणि कार्याचा प्रकाश देणारी पुस्तकं जीवनात आनंदाचे सप्तरंग उधळतात. बरं का मुलांनो, आपल्या संस्कृतीमध्ये आपल्याला मार्ग दाखवणाऱ्या, ज्ञान देणाऱ्या गुरूंचं पूजन करणं ही आपली उज्ज्वल परंपरा आहे. मग हे ग्रंथ, ही पुस्तकं हे एका प्रकारे आपले गुरुच झाले ना? बरं का मुलांनो, पुस्तकांची आणि ग्रंथांची महती अनेक संतांनी लिहून ठेवली. जगद्गुरु संत तुकाराम महाराज म्हणतात,
आम्हा घरी धन शब्दाचीच रत्ने, शब्दाचीच शस्त्रे यत्न करू. शब्दची अमुच्या जीवाचे जीवन, शब्दे वाटू धन जनलोका. तुका म्हणे पहा शब्दची हा देव, शब्देची गौरव पूजा करू. अहो इतकंच काय, आपले ज्ञानेश्वर माऊली सुद्धा पसायदानात म्हणतात, आणि ग्रंथोपजीविये विशेषी लोकीये दुष्टा दुष्ट विजये होवा वेजी. अर्थात विविध ग्रंथांमधून ज्यांनी ज्ञान ग्रहण केलंय अशांशी आमच्या भेटीगाठी नित्य होत राहोत. मुलांनो, आजही साहित्य संमेलनात दरवर्षी ग्रंथदिंडी निघते. पुस्तकांचे हजारो वारकरी ग्रंथांना, पुस्तकांना अगदी मानाने पालखीत बसवून वाजत गाजत घेऊन जातात. अहो, पुस्तकरूपी गुरुला मिळालेला हा फार मोठा मान आहे आणि तो खरंच अगदी यथोचितच आहे.
तरी आज आमचे डोळे उघडलेत बर का. हो हो.
मेंदूला, मनाला व शरीराला त्रास देणाऱ्या या मोबाईल गेमपेक्षा पुस्तकाची मैत्री आणि ग्रंथांना आपले गुरु मानले तरच आपलं जीवन सुंदर होईल.
या ग्रंथदिंडीमध्ये आम्ही सगळे सहभागी होणार आहोत. तुम्ही होणार ना सहभागी? पुस्तके आमच्या हाती, पुस्तके आमचे साथी.
ग्रंथांची दिंडी घेऊन बालमेळ आनंदला, ग्रंथांची दिंडी घेऊन बालमेळ आनंदला, ज्ञानाचा दीप लावूनी मिटवूया तिमिराला. ग्रंथांची दिंडी घेऊन बालमेळ आनंदला. ग्रंथांची दिंडी घेऊन बालमेळ आनंदला. या सारे या वाचन रंगी रंगुनी नाचू गाऊया. हो या सारे या वाचन रंगी रंगुनी नाचू गाऊया. ग्रंथरूपी विठुराया आनंदे वंदूया चला. या सारे या सारे या वाचन रंगी रंगुनी नाचू गाऊया. हो या सारे या वाचन रंगी रंगुनी नाचू गाऊया. ग्रंथांची दिंडी घेऊन बालमेळ आनंदला. ग्रंथ वाचनाची गोडी समाधानी आम्हा जोडी, समाधानी आम्हा जोडी. ग्रंथधनाला साठवूया, ग्रंथधनाला साठवूया. वाचन रंगी रंगुनी नाचू गाऊया. हो या सारे या वाचन रंगी रंगुनी नाचू गाऊया. या सारे या वाचन रंगी रंगुनी नाचू गाऊया. ग्रंथांची दिंडी घेऊन बालमेळ आनंदला. ज्ञानाचा दीप लावूनी मिटवूया तिमिराला. ग्रंथांची दिंडी घेऊन बालमेळ आनंदला. ग्रंथांची दिंडी घेऊन बालमेळ आनंदला. ग्रंथांची दिंडी घेऊन बालमेळ आनंदला.